Hello everyone, welcome to kitchen and much more. बेसनाचे लाडू चुकतात म्हणजे काय होतं? तुपाचं योग्य प्रमाण न घेतल्यामुळे बेसनाचे लाडू हवे तसे होत नाहीत आणि दुसरं म्हणजे खाताना ते टाळ्याला चिकटतात. पण आज आपण दाणेदार टेक्स्चर आलेले बेसनाचे लाडू एका सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तुपाचं प्रमाण चुकलं तरच आपले बेसनाचे लाडू बसल्यासारखे होतात, ते आकार धरत नाहीत. पण हे असे इतके छान गोल गरगरीत लाडू एका खास ट्रिकसह आपण आज पाहणार आहोत. इथे मी बरोबर अर्धा किलो डाळ घेतली आहे. वाटीने विचाराल तर दोन वाटी आणि वजनी प्रमाण विचारलं तर बरोबर अर्धा किलो ही डाळ आहे. अशी ही छान पिवळ्या धमूक रंगाची चांगल्या क्वालिटीची डाळ घ्यायची आहे. मी बरोबर साडेतीनशे ग्रॅम ही साखर घेतलेली आहे. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम साखर लागते. कोणाला कमी गोड, कोणाला जास्त गोड असे लाडू आवडतात. आपण आपल्या अंदाजाप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. दोन वाट्या डाळ म्हणजे अर्धा किलो डाळीला त्याच्या निम्म्याने आपल्याला तूप लागतं. तुपाचं वजनी प्रमाण बरोबर दोनशे ग्रॅम मी घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. याकरता खोलगट जाड तळाची कढई घ्यायची आणि गोल तळ असलेली शक्यतो कढई घ्यायची. ही डाळ आता या कढईमध्ये काढून घेतलेली आहे. लाकडी उलथणे घ्यायचे म्हणजे कढईचा डाळ भाजताना, पीठ भाजताना आवाज होत नाही. आता ही डाळ आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे, फार मंद आचेवर भाजायची गरज नाही. आणि जर तुम्ही विकतच्या बेसनाचे लाडू करणार असाल तर त्याची पद्धत देखील तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा हात अजिबात दुखणार नाही. आता ही डाळ आपल्याला हलके डाग येईपर्यंत, रंग बदलेपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर ही डाळ आपल्याला एक सारख्या रंगावर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहताय डाळीला हलके असे डाग आलेले आहेत. लाकडी उलथाण्यावर मला व्यवस्थित दाखवता येत नाही म्हणून मी तुम्हाला झाऱ्यावर घेऊन दाखवते. डाळीचा रंग बदललेला आहे आणि डाळीवर हलके डाग देखील आलेले आहेत. हरभरा डाळ व्यवस्थित आता एकसारख्या रंगावर भाजून झालेली आहे. आता ही डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडी थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि ही डाळ परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही थंड होईपर्यंत वाट पाहायची. हरभरा डाळ भाजून घेतल्यामुळे मिक्सरला अगदी पटकन बारीक होते. डाळ थंड झाल्यावर आपल्याला किंचित भरड बारीक जो झिरो नंबरचा रावा असतो तशीही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे.
भाजलेली सगळी हरभरा डाळ मिक्सरला फिरवून झाल्यानंतर ज्या कढईमध्ये आपण बेसन भाजणार आहोत त्याच कढईमध्ये आपल्याला पुरणाच्या चाळणीने जे आपण तयार करून घेतलेलं डाळीचं किंचित असं भरडसर जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखं आपल्याला पीठ तयार मिळतं. आता मिक्सरवर बारीक केलेलं हे पीठ या पुरणाच्या चाळणीच्या साहाय्यानं मी व्यवस्थित चाळून घेणार आहे. हे किंचित असं रवाळ पीठ दळल्यामुळे लाडूला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. आता आपल्याला हे बेसन चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण डाळ रंग बदलेपर्यंत भाजलीच होती आणि त्यानंतर आता हे कोरडं पीठ सुद्धा चांगला असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कोरडं जेव्हा बेसन पीठ आपण भाजतो ना तेव्हा ते व्यवस्थित कण ना कण भाजला जातो आणि मुळात म्हणजे आपला हात देखील दुखत नाही. तूप घातल्यानंतर बेसन हलवायला खूप जड जातं आणि हात दुखून येतो. सुरुवातीला हरभरा डाळ भाजत असताना ती आपण मध्यम आचेवर भाजून घेतलेली होती, पण इथे मात्र आता हे बेसन पीठ आपल्याला मंद आचेवर भाजायचं आहे. मंद आचेवर बेसन भाजल्यामुळे त्याला खमंगपणा येतो. मंद गॅसवर दहा मिनिटं बेसन भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. सुरुवातीला सगळं तूप घालायचं नाही, साधारणपणे तीन चमचे तूप मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि बाकीचे तूप मी नंतर घालणार आहे. डाळ मी सुरुवातीला पंधरा ते वीस मिनिटं भाजलेली होती, त्यामुळे बेसन सुरुवातीचे दहा मिनिटं भाजून घेतलं, त्यानंतर यामध्ये तूप घातलेलं आहे. दहा मिनिटांमध्ये बेसन व्यवस्थित भाजून होतं, कारण आधी डाळ व्यवस्थित भाजलेली आहे. तुपासोबत हे सगळं बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पण ज्यांनी ना डाळीचं पीठ विकत आणलं असेल आणि त्याचे तुम्ही लाडू करणार असाल तर मात्र तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं ते बेसन भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप घातल्यानंतर बराच वेळाने जसजसं आपण बेसन भाजत जातो तसतसं बेसनाचा रंग पण बदलत जातो. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहोत, तरीही याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे. सगळं तूप एकदम नाही घालायचं, हळूहळू अंदाज घेत घेत आपण तूप घालायचं आहे. तुम्ही इथं पाहताय मी हे सर्व तूप या बेसन पिठासोबत व्यवस्थित मिक्स करून घेते.
जसजसं आपण बेसन भाजत जातो तसतसं ते बेसनाला तूप सुटायला लागतं. आता हे मिश्रण ओलसर देखील झालेलं आहे. आत्तापर्यंत एकूण पंधरा मिनिटं झालेली आहेत, कारण कोरडं बेसन मी दहा मिनिटं भाजलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर साधारण पाच ते सात मिनिटं मी हे बेसन भाजून घेतलेलं आहे. इतकं छान असं तूप सुटायला लागलेलं आहे, कारण आपण डाळ सुद्धा भाजलेली आहे, पीठ सुद्धा भाजलेलं आहे, त्यामुळे तूप घातल्यानंतर फार वेळ बेसन सुद्धा भाजावं लागत नाही आणि मुळात म्हणजे आपला हात सुद्धा दुखत नाही, कारण आपण याला किंचित असं रवाळ दळलं होतं, त्यामुळे मस्त असं दाणेदार टेक्स्चर आपल्या या मिश्रणाला आलेलं आहे. आता हे असं बऱ्यापैकी मी बेसन भाजून झाल्यानंतर अंदाज घेत घेत आपल्याला तूप घालायचं आहे, जेणेकरून तुपाचा अंदाज आपल्याला चुकायला नको. कधी कधी काय होतं, कुठल्या डाळीला जास्त तूप लागतं, कुठल्या डाळीला कमी तूप लागतं. इथे बघा, मी दीड चमचा तूप घातलेला आहे. दीड चमचा तूप घातल्यानंतर देखील मिश्रण आणखीन ओलसर झालेलं आहे. असं वाटत नव्हतं ना की दीड चमचा तूप घातल्यानंतर मिश्रण इतकं ओलसर होईल. असं पटकन हे मिश्रण मौसूद होतं, त्यामुळेच एक चमचा तूप जरी जास्त झालं तरीही कधी कधी तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि लाडू रेळतात. आता बघा, जसजसं भाजत जातो तसतसं हे मिश्रण मऊ मऊ होत जातं आणि अगदी ना त्याला तूप सुटायला लागलेलं आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा मी दहा मिनिटं हे परतून घेतलेलं आहे आणि आपल्या मिश्रणाला छान अशी ग्लेज देखील आलेली आहे. आता ना या लाडूला छान असा सुबक रंग आणि दाणेदार टेक्स्चर यावं यासाठी इथे मी केशराच्या काड्या कोमट पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्याचं हे पाणी तयार करून घेतलं आहे. त्यामुळे लाडूला केशराचा स्वादही येईल आणि रंगही सुरेख येईल. तुमच्याकडे केसर उपलब्ध नसेल तर तुम्ही खाण्याचा पिवळा रंग वापरला तरीही चालेल. इथे बघा, पाणी घातल्यानंतर बेसन फसफसल्यासारखं झालेलं आहे आणि पिठाला छान असं दाणेदार टेक्स्चर देखील आलेलं आहे आणि पिठाला छान अशी जाळी देखील धरलेली आहे. हे असं केलं म्हणजे लाडू हलका होतो आणि लाडू खाताना टाळ्याला चिटकत देखील नाही आणि दाणेदार टेक्स्चर तयार होतं. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे बेसन हलकं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाण्याचा सगळा अंश नाहीसा होईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. किमान पाच मिनिटं तरी हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही इथे दुधाचा वापर देखील करू शकता. पाणी किंवा दूध घातलं तरीही चालेल. दूध घातल्यानंतर किमान पाच मिनिटं तरी चांगलं परतून घेणं गरजेचं आहे. असं केल्याने लाडू महिना काय अगदी दीड दोन महिने आरामात टिकतात.
आता या मिश्रणाचा पुन्हा गोळा तयार व्हायला लागलेला आहे आणि याला पुन्हा आधीसारखं तूप देखील सुटायला लागलेलं आहे. हे मिश्रण आपलं एकदम बरोबर झालेलं आहे. बघा ना, हे मिश्रण काय मस्त दाणेदार तयार झालेलं आहे. मी उलथनं हलवते तसतसं यावर वलये येत आहेत. रंग सुद्धा सुरेख आलेला आहे. याचा अर्थ काय, आपलं हे मिश्रण पूर्णतः भाजून तयार झालेलं आहे. तुम्ही इथं पाहताय आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि याला वलये देखील पडलेली आहेत. या कन्सिस्टन्सीला हे मिश्रण आलं की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण परातीमध्ये काढून घ्यायचं. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे मिश्रण परातीमध्ये काढून घेत आहे. तुम्ही इथं पाहताय हे मिश्रण परातीमध्ये काढताना सुद्धा बऱ्यापैकी घट्टसर आहे. तुम्ही इथं पाहताय हे मिश्रण आपणहून पसरत नाही, मी हे मिश्रण उलथन्यानं पसरवत आहे. तुमचं इथे हे मिश्रण आपणहून पसरत असेल तर तुमचं तुपाचं प्रमाण इथं चुकलेलं आहे. तर काय करायचं, थोडंसं बेसन भाजून याच्यामध्ये तुम्हाला घालावे लागेल. आता हे मिश्रण खूप गरम आहे. मी हे मिश्रण थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. हे मिश्रण थंड झाल्यावर आपण याच्यामध्ये जी साखर घेतली होती तिची पिठी साखर करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आपण तयार केलेली पिठी साखर थोडी थोडी करून मिसळून घ्यायची आहे. हाताने साखर आणि हे बेसन भाजलेलं मिश्रण हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे मिश्रण मिक्स केल्यानंतर अगदी पेढ्याचं मिश्रण व्हावं तसं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर लाडू एकसारखे व्हावे यासाठी अशी एक पळी घ्यायची आणि या पळीच्या मापाने सगळे लाडू तयार करून घ्यायचे या पद्धतीने. अर्धवट लाडू वळल्यानंतर यावर तुम्ही काही आवडीनुसार पिस्त्याचे काप, बेदाणे असे काही लावायचे असतील तर ते देखील लावू शकता. अशा प्रकारे अतिशय गोल गरगरीत सुबक देखणा असा आपला लाडू तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुपाचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. खरं तर बेसन लाडूमध्ये चुकण्यासारखं काहीच नसतं. तुपाचं एक महत्त्वाचं प्रमाण आणि डाळ चांगली भाजून घेणे किंवा चांगलं खमंग असं बेसन भाजणे महत्त्वाचं असतं. ही बेसन लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना शुभ दीपावली.